कांते,
काय?
मी चाललोय गावात.
गावात?
हा.
गावात काय काम आहे?
माशी काय धावत आले कुताड्यावानी?
आ कुत्ताड्यावानी नीट बोलायचं माझ्या संग, नीट सांगा ते मी.
मग नेट नेट हात खाली.
कस काय करीन खाली?
मग
घरातली काम बघा, हे रोप बी आणून ठेवल्यात. आ ते तिकडलं बघा रानातलं, ते दिलं सोडून सगळं काम तीच बघन, आहे का नाही?
मग तू तू का आलाय?
मी काय आलाय, मी तुमची वावर राखायची निसती.
हा, मग तेच करायचं मग तुला.
तुम्ही नका ना राखू, तुम्ही फक्त गाव मोकळा.
मग बा काम राहते आहे.
काय नाही काम, जाऊन पारा बसा तिथं टिचकुल्या करीत लोकांच्या.
हा, मग तेवढंच होते का मला?
उद्योगच एवढा लागलाय तुम्हाला.
काही बोलते काही वागते.
घरातली काम द्यायची सोडून आणि तिकडे बघ बघत बसायचं तुम्ही लोकांचं.
हे बघ, डोकं खाऊ नको बाबाला, तुला एकच सांगतो.
डोकं खायला हाय का डोकं तुम्हाला?
मग मग बिगर डोक्याचं आहे का?
बिगर डोक्याच आहे.
कस काय चाललंय इतके दिवस तुला बिगर बिगर डोक्याचं मग?
मायामुळे मायामुळे
अरे बा बापाने बा बापाने दिलं या गळ्यात घालून.
अहो माया बापाला अक्कल नव्हती एवढी उडूस दिलं करून.
हा.
नका का हाईट मिळाला आणि काही मिळाना.
अरे बा बापाने जोड नाही पाहायला जोड.
माझ्या बापाने नाही पाहिला.
हा.
तुम्ही माया दाराला सा- माया दाराच्या सा उमऱ्याला आहे ना साल नाही ठेवली, साल.
ते बा बाप
रोज हेलपटी घालतात, रोज हेलपटी घालतात. ते फसवल्या लोकांनी आम्हाला.
ते बा बापाने घातले होते यालपाटी आणि बिचारा गेला मरून.
तुम्ही घातले तुम्ही.
हा तारा जाता मला आहे जीवाला. हा.
अहो तारास माया जीवाला होतोय, तुम्हाला काय नाही होत. इथं काय करता, दोन मिनिटं झुजाता झुंजता आणि तिथं पारावर जाऊन बसता.
हा, मग तेच काम आहे मला, दुसरं काय काम आहे?
मग ते काम काय सोडून द्या आणि घरातली काम बघा.
जेव्हा तू आता आहे ना माझ्या ना डोकंच लावू नको, तुला एकच सांगतो.
सांगा डोकं लावायला काय दुसरा काय काम धंदा नाही काय मला? तुमच्या डोक्याला डोकं लावायला मोकळी नाही मी.
मग मी तुला विचारून चाललो होतो ना, तू का धावत आली एवढी?
पण गरजच नाही ना मी म्हणते जायची. इथं गप घरी रानातली काम करा, तिथं लोकांची पंचायती कमी करा.
बघ, लय नाटके करायची नाही, तुला एकच सांगतो. हा हा, नाही तर मी तुला आता सांगतो, दुसरी बाईक करून टाकील. हा?
राहू द्या, मला नका शिकू तुम्ही दुसऱ्या बायका करायच्या. अहो चांगले चांगले पोरं बिगर लग्नाचे हिंडा, तुम्हाला डांगऱ्याला तुम्हाला देईन होय कोणी?
अरे तुम्हा शिरा डोकंच लावू नको, तुला एकच सांगतो, तुला दोनच तासच बाईक करून टाकीतो.
जा तुमच्या. ओ
हा बाय. हा
बाई, असं वाटतं सोळा वर्षाचं पोरगं दंड हातीत आहे.
हा बाय.
हा
वा रे पट्ट्या, अरे ते डांगऱ्या, तुम्हाला नादाला नको लागू, तुला आता दोन तासात बाईक करून दाखवतो. हा, मला नावाचा बाबूराव बादशाह आहे.
देत्यान का पहिले बघा, घरातली काम करा.
हा,
ओ कामाची टाळाटाळ करायसाठी नाटके नका करू.
अजून म्हातारा नाही होईल. बघ, मला नादाला लागली ना डांगऱ्या डोंगऱ्या जर बोलली ना, तुला दोनच तास बाईक करून दाखवेल.
ओ कोण देते मी बी बघते, जा जाऊ करून आणा जा.
हा, पाहिलं का? हा, मला बाबूराव बादशाह आहे.
मिशा नाही राहिल्या.
हा, मिशा आताच काढले मी,
हा मग राहिले नाही तर हात लावू नये.
पण मला सवय पाहिजे म्हणजे तुला माहिती आहे ना मिशा पेळायची.
काय मग आता नाहीये ना का पिढीता मोकार?
हा, जरा नीट राह जरा तू अजूनही पण मला नादाला लागू नको, तुला एकच सांगतो. हा,
काय नादाला लागू नको. आता जसं लग्न झाले ना तशी मी टामणे टोमणे ऐकते. मी लग्न करून आणीन, लग्न करून आणीन. जा बरं, लय खास असताना तुम्ही तर लग्नच करून आणता, मी बी बघते.
बर, लग्न करून आणलंच मग काय देशील तुम्हाला?
हा काय दे- मी का माझ्याकडे काय काय तुम्हाला द्यायला?
मग? नाही, तू म्हणते ना आता करून जाणार तर करून आणणारच आहे मी. मग याच्यावर काय देशील तुम्हाला?
बरं ऐका, तुम्ही लग्न करूनच आले ना, मग आहे ना तुम्हाला मी ना जिंदगीत कव्हाच काम नाही सांगणार.
हा. हा. नाही सांगणार ना?
कव्हाच नाही.
काय बरं का?
हा, लग्नच करून आणू.
हा बरं, आता ध्यानात ठेव मग.
हा ठेवते, माझ्या ध्यानात राहतं.
मग येऊ? येऊ का?
निघा.
हा चाल.
बघू आता दोन तासात लग्न करतय का नाही, मी बी बघते कोण देतय डांगऱ्याला.
काय गबाळ झाले तर वावरात पाहिलं सुद्धा टाइम नाही म्हाताऱ्याला.
अर्चे, जरा गावात जाऊन येतो.
हम्म दुसरे कामच काय तुम्हाला? काय हो, उठले सुटले का गावामध्ये? हा घरात किराणा नाहीये, भाजीपाला नाहीये. तुम्हाला माहिती आहे आज मी काय केलंय? त्या शेजारकडनं तेल उसणं आणलं आणि या शेजारकडनं साखर उसणे आणली. तेव्हा कुठं आपला स्वयंपाक झाला आणि चहा झालाय.
मग शेजारी त्यासाठीच असते ग उसने पासने घ्यायला.
हा.
आता मला सांग, मग जातोय मी मी काय तुला काय असं वाटतं का फिरायला जातो का मी? मग कामच बघायला जातो, पण लोक कामच देत नाही मला, मी तरी काय करू?
का बरं काम देते नाही? तुमच्या तर काहीतरी खोडा असेल ना.
अं, माझ्यात कुठं काय खोड आहे? मग त्यांच्या हातापाय पडतो, मला काम द्या काम द्या, काय असेल ते काम द्या म्हणून. पण देतच नाहीत लोक.
देतच नाही लोक.
मग बरं नको चिडू, मी काय करतो आज ना काय ना काहीतरी कुठेतरी काम बघतो बाबा आणि पैसे आणतो बस. नाराज नको.
नाही आता मलाच माझी लाज वाटायला लागली आता.
आता कशाला लाज वाटायला लागली?
हा मग काय, लग्न करून ना पस्ता येऊ राहिला, नसतं केलं ते परवडलं असतं.
पहिलं मस्त होतं काम, आता ते सुटलं, आता थोडंफार ऍडजस्ट करायचं ना. बघ तुम्ही काहीतरी, तुला आज पैसे आणून दिले म्हणजे बस ना.
किती?
काय भेटते ते?
हा ते रोज ऐकत मी, आलो गावात जाऊन पैसे घेऊन तुला भेटले म्हणजे बास ना. आणि बायको करायची असते ना, तिला चोळी बांगडी तिला काय लागत नको ते ते बी पाहावं लागत. आणि मा बापाने काय दिलं माहिती का पाहून याच्यामध्ये?
ब- मी काय चांगला नाही काय?
चांगला नाही का? घरात खायला तरी आहे का?
बघ, खा- खायचाच विचार राहिला ना. मग आज बघ काय होऊ दे, तुला आज पैसे आणून देतो.
आणि नाही आणले ना मी सरळ बॅग भरेल मा बापाच्या इकडे निघून जाईल.
ब- तसं नको करू मग, तू इकून तिकून मग मागून आणून खाऊ तरी घालते ना.
हा तेच करते, मा बापाने मला इकून तिकून माया करता शिडा पाठवले ना. स्वतःचे का तेवढे ऐपत नाही खाऊ घालायची.
बरं नको, लोक वरडते, लोक म्हणते.
लोक वाढता लोकांचं द्यायचंच, अजून घरात कवडीचा दाना सुद्धा नाही. हा
देतो ना आज आणून, मग कशाला वरडते?
नाही आणि नाही दिलं मग?
अं, नाही दिलं ना अं, बघू काय करायचं ते.
फुकटाचा खाता खाता आश झाले.
बरं जाऊ का?
आजा कुठं मी म्हणलं नका जाऊ तर तुम्ही जाणार नाही.
मग आता काम बघायला चाललोय ना, पैसे लागतात ना.
तुम्ही तास काम पाहून येऊ नका मग तुम्हाला सांगते मी.
बरं समजा नाही आलो तर आज, समजा परवा दिवशी भेटले तर. बरं आजच आणतो, नको बघू रागाने. आहे का जेवायला?
हा आहे ना करेले खिचडी वाते, जा घ्या खाऊन वा.
आठ दिवस तेच खाऊन खाऊ वैतागलोय.
आणा ना मग घरात आणा, किराणा आणा, भाजीपाला आणा व धान्य भरा, रोज चांगलं चांगलं करून खाऊ घालते ना, तवा नाही सुचत का मग?
राहू दे, खातो खिचडी भात, काय बोलत एवढे.
खातो खिचडी भात, जसं मला हौसच आलं खिचडी भात करायची रोज रोज. आणायचा पतड्या नाही पहिले पहिले तर निघूनच जाते आता मा बापाची इकडं.
चला बा, आता आहे ना कोणाला विचारावं.
हो थांबा ना, या ना. कुठे चालले?
काय नाही, चाललोय गावात.
हा का? मला एक तुमच्याशी बोलायचं होतं हो.
बोला ना.
काय झालं सांगू का तुम्हाला?
हा.
बायको तर माझं ना भांडणं सारख्याच होते हो, अजिबात जमानाच आमचं दोघायचं.
हा.
तर मग आम्ही ना तिला मी सांगितलं दोन तासात बाईक करून आणतो, एखादी पोरगी असेल तर बघा ना.
अहो बाबूराव, तुम्हाला या वयात पटतं का आता?
काय?
पोरगी बघा म्हणता, इथं चांगले पोरं किती का पडलेत. रोज मला एक दोन अं, मुलाचे बाप सांगतेत, मुलाला पोरगी बघा, पोरगी बघा, त्यांना भेटा ना, तुम्हाला कसं काय भेटा?
हो पण आता काय झालं माहिती का, एक तुम्ही बायको पाहिलीच आहे मावाली कशी आहे, नुसती आडम तडम.
नशीब तुमचं उलट, एवढी मोठी तुम्हाला चांगली बायको भेटली.
अहो काय करता त्याला?
काय करता म्हणजे?
अहो सारखी तोंड करते हो, सारखी तोंड.
अहो घासाचं वज उचलायला लागलं, तुमची गरज नाही, एकटी उचलून नेती.
नाही ते उचलायला काच उचलती, त्याच्याबद्दलच नाही काही, पण सारखं तोंड करते, नुसती भांडते, नुसती भांडते, मांस खाती.
मग कामाला रगाट आहे, मग झालं काय? मग तुम्ही कुठं काय कमी?
नाही कुठेच नाही हो, घर सोडून कुठेच जात नाही मी.
मग तिला काहीतरी समजल्याशिवाय ती अशी करीत असेल का?
नाही हो, मग मी ना तिला सांगितलं दोनच तासात आणतो बाईक करून.
हा.
हा आणि ती मला डायरेक्ट काय म्हणा, हा जा जा आणून दाखवा म्हणा.
पोरगी तर नाही बघ.
हे बघा ठेकेदार, मी ना दोन तासात बायको करून नेणारच.
हा.
हो मी काय अजून हारलो नाही.
हं?
हो किती माय बायको मला ते केलं सल्ला तरी मी तिच्या जिद्दीवर करून नेणारच.
करा प्रयत्न करा.
हा मग चला येऊ का मग?
हा.
चला.
बायको देतोय.
सरपंच काय चाललंय?
अरे काय बाबा, कस काय येणं केलं?
फुलं कुठे काय फुलं कुठे राहिले?
ते मुलीने सांगितलं, ते म्हणली पप्पा फुलं घेऊन या. हा, म्हणून थोडीच होतो.
अच्छा हां, लय फुलं बिलं लावले हो तुम्ही आता.
हा बरं, काय म्हणताय?
हां तुमच्या काय चालतं हो?
का
काम होत थोडं.
काय पैसे लागत?
नाही हो पैसे बकर पैसे बाकर.
हा, तुमच्याकडेच भरपूर पैसे आहे, तुम्हाला काय करायचं पैसे?
हा हा.
काय झालं?
बायकोची माझी सारखी भांडणं होते हो.
आजही झालं का?
हा रोजच.
मागही मला म्हणत होती भांडणं होती.
हा रोजच रोजच.
बरं, मग काय करायचं?
मग आता तिला मी सांगितलं, म्हटलं तुला दोन तासाचं बाईक करून आणतो म्हणलो.
तुम्ही?
हा डायरेक्ट दण बिन थोपटूनच आलो डायरेक्ट.
हा बर,
हा मिशा पिशा पिळून परत.
तुम्ही मागे मला लय वेळा सांगितलंय भांडण लय होतंय तुमचं, भांडण लय होतंय.
हा लय अवघड झालं.
आईला मग आता काय बायको करून आणतो म्हणले.
तर मग मी काय आता, हा
बाबाराव, चांगल्यांना पुरी भेटायला तर तुम्हाला कोण बायको द्यायचं राव या वयात?
अहो पण आपल्यात काय कमी आहे, काय कमी आहे आपल्या घरी? शेतीवाडी, पैसा आहे सगळे. हा अहो मा पैसा दिला तर माडीवर खाली येते.
एक सांगू का? काय म्हणले तुम्ही तिला?
कोणाला दोन तास आणतो.
इकडे
हा आहे ना, आहे ना, बस ओके, मग काय टेन्शन नाही.
हा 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 बस ना, तिची जिरवायची तुम्हाला ती.
तिच्या रेशो घेऊन जा करून जिरवायची पाहिजे, चांगली जिरवायची.
जा बिंदास जा, बायको बायको करून घेऊन जा.
बर ओके बस, तुमचा तुमचा सल्ला असल्या मला काय.
हा कस काय ताणच नाही बा.
बस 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 मग एकच नंबर.
हा पटलं ना? हा आहे ती ती पोरगी. हा जाऊ दे, हा, जा.
चला चला जातो हो चला.
हा चालेल.
चल राणी. ए कांते, कांते,
आला बाई हा माणूस ना, काही काम धंदे करून देत नाही माणसाला. नुसतं इकडून येतो तिकडून येतो, कांते कांते काय.
अरे इकडे
मला वाटलं तिकडेच अजून.
एवढा दीड तास झाला पाय आणली बाय करून. हा बायको आणली करून.
कोण आहे तुम्ही?
अरे बा तू बरं होती ना.
दमानी रड रडती
रडू नको ग, रडू नको. अगं बा आता तिची तब्येत थोडीशी डाऊन आहे ना.
का का म्हणून हे काय काय
हा काय दिवस गेले ना.
दिवस गेलेले का बाई?
हा
माया नवऱ्याला ताण नको म्हणून माया नवऱ्याने आई त्या लेकरावालीच घेऊन आला बाया, दुसरी नाही भेटली.
नाही तसं नाही झालं काही. काय झालं आपल्या माग टाइम थोडा होता ना, दोन तासाचा, पण जसे भेटले तशी बी करून आणली.
हा आई त्या लेकरावाली <laughs> बरं झालं.
हा
ते स्वभाव दाखवायला जरा
थोडं ना काय झालंय, थोडं चेहरा तिचा ना थंडीनं उललाय. हा हा आणि तिला ना थोडस बोलायला त्रास होतोय.
उरलाय. बोल बोलता बी येत नाही का?
नाही नाही घासा तडतड करतो ना.
हा का?
डॉक्टरने सांगितलं लय बोल नको म्हण.
काय ग बाई, नाव काय तुझं?
अगं तिला बोलता नाही येत, तुला किती वखत सांगितलंय. तिचं नाव राणी.
तुम्ही सांगता मी तिला विचारते. नाव काय ग?
अगं तिचं नाव राणी.
तिला बोलू द्या ना उसत.
अगं डॉक्टरने आठ दिवस तिला बोलायला नाही सांगितलं.
तुम्ही गबासा गबासा ए भट्टा ग भवानी, लाज नाही वाटली का ग तुला माय घर शिरली तर?
अगं गाप ते काय डोक्याला काय
आ
अगं तिच्या अंगावर का जाते तू?
काय जाती म्हणजे तुमच्या संग काय बोलू?
मी आहे माशी बोल.
तुम्ही काय इकडं हिच्या संग बोलू द्या.
काय
का ग तुला लाज नाही वाटली? आ लोकांचं घर शिरतानी? आ ती बोलतच नाही, मला बोलताच आहे ना काय तिला.
बरोबर आहे डॉक्टर सांगितलं तिला, आता मी काय करू?
आता तिला काय हा नावात दुजी वाशी बिचारी.
हा
लाज नाही वाटली का तुम्हाला? हा खुशाल बायको करून आणली तुम्ही. जा म्हणले लगेच गेले पण करून बी आणली. हा
मी तुला माहिती ना, बोललं तर करूनच दाखवत असतोय. हा एवढं काय वाकरू पाहते खाली?
ते पाय पायात बघत होते.
मग चप्पलच घाले ना तिनं का बिगर चपलाची?
बरं आणली ना, काम करावं लागेल इथं तरच राहावं लागेल, नाही तर लगेच निघायचं काम कर.
हा म्हणजे
म्हणजे काम करावं लागेल इथं.
तिला काम करायला आणलं मी.
मग काय काय चोफाळा टाकून हलवायला आणली काय?
तिला तिला फक्त मार मा संग गप्पा गोष्टी मारा करता आणली.
ते राहू द्या, काम करायचं असेल ना इथं राहायचं नाही, लगेच निघ.
हा कस काय नाही ती दोन, अगं ती दोन दिवसची.
ते नको दाखवू मला. मग असं नाही ना, तेवढं आता काम केलं नाही
आणि मग नाही नाही नको नको तू कर. अगं, ती दोन दिवसची.
मग असू द्या ना दोन जीवाची, तुमचा खर्च वाचन, तिची डिलिव्हरी घरी होईल, नॉर्मल होईल.
जर काही त्रास झाला मग काय करायचं?
काय नाही होत त्रास,
परत दवाखान्यात जायचं का?
काम करावं लागेल इथं.
अरे नको ना, ऐकत आहे ना. अरे कांते,
तुम्ही करा,
अरे काय तू येडपाना करू राहिली काय?
काम करावं लागेल.
असं म्हणते जवळ का ग बसल्या बसल्या?
हा
बरं मग कर थोडं थोडं, लय लोडिंगचं काम आलं तर करू नको.
मग यांना सांग.
हा मी वाटलं तर करू लागेल.
हा ये ये वाटलं धुणं धुवू लागते.
हा
ए इकडे कुठे?
झोपू नको, उभ्या झोपते का तू? बसलो झोपावा खाली आतरून टाकून. हा
बर बर बस झालं, आथरून टाकून आणि पांघरून टाकून. चल भांड.
बरं जा थांब. बरं मी काय आता मग भांडे घासायचे तिला.
हा भांडी घासायला चाललेली.
बरं जाय झोपून. हा
अय चल भांडे घास. बरं झालं माझ्या जीवाला आराम काढला तेवढाच.
मी येतो संगच.
काय आला?
हा मग तुला काम करायला लावतो तिला.
हा काम करायला इथे.
हा मग
एवढे भांडे झाल्या धुणं धुवायचंय बर का. त्याला साबण नाही राहिला पाहिजे, व्यवस्थित धु जरा. येत्यात म्हणायला चांगले धुता बर का, येत्यात चांगले धुता. एवढं झालं धुणं धुवायचंय अजून.
का ते अगं सारखं काम नको सांगू.
पटापटा. काय आलंय? काम नको सांग. मग तुम्ही करणार का? करणार तुम्ही?
अरे दोन दिवस ती
मग असं नाही ना, काय होतं तेव्हा काम केले नाही.
मग तो केलं काय तुका बारीक कोणार आहे का आता?
आरामाची दिवस आहेत माई.
कोणाचे?
तुम्ही बायको करून आणली का नाही?
हा आणली.
मग आराम करू द्या मला जरा उसाक.
हा ना मग आता कसं वाटत आराम करा वाटत भांडे हा
हा कसं वाटत तुम्ही? डोक्यावर घ्या, घे डोक्यावर, डोक्यावर ठेवा.
काय? ए मी तिचं काही काम ऐकल, तिचं काही काम ऐकल मी.
हा ऐका ऐका, तिला घ्या उचलून.
हा तिला उचलू घेईल मी, पण तुला नाही उचलणार.
तुमच्या मला उचलू बी नका, मी अपेक्षा बी नाही ठेवली.
हा हा
अय चल दोन दोन घे, लय झालं नाटकी तुमची. चला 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 चल, तुला तुला देते. चल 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 चल. हे बरं झालं आराम करायला टाइम भेटला, नाही तो कायचा आराम म्हणून कायचं काय. जा वावरात कर घरच, जा वावरात कर.
चल झालं ग रा राणीचं दोन धुवायचं.
आळ बाय धुणं धुणं झालंय.
हा तर मी काय जाऊया तिथं दोन धुणं झालंय.
बाय बाय. हा
मग आता आम्ही काय करतो त्या रूम मध्ये आराम करतो.
जा ना एकट्याला आराम करायला किती लागत जागा, जा हाय तिथं.
म्हणजे मग ती काय करून आणली मी?
काल करून आणली म्हणजे आम्ही दोघी जणी शेजारी शेजारी, आम्ही दोघी जणी आहे का नाही?
हा कुठं? ए तुझ्या जवळ काय झोपी तिला?
म्हणजे तिला मान्य आहे. तुम्हाला काय झालंय?
नाही नाही चाल ग राणे.
कुठं झोप इथं?
अगं बा येणे का तू?
आ
अगं काय तो डोकं चालत आहे?
ओ गप्प बसा इथं.
बायको मला करून आणली का तुला आणली करून?
ती बायको बघू नंतर, आता आम्ही आराम करतो दोघी जणी.
राणे अगं तू काय करू राहिली याची? चाल
अ कुठं चाल?
करू दे आम्हाला आराम करू दे.
हा मग हे काय करतो ना आम्हाला आराम.
राणे अगं चाल ना, तुला ये ना.
हा इथं झोपायचं.
अरे बा तू अर्ध काय राणे आता? हा
अहो तुम्ही काय तोंड जोडीत एवढं काय त्रास घेता जीवाला? तिला इथं झोपायचं का नाही?
अगं पण तुला येता येण्यासच काय सांगितलं मी? आपण सेपरेट रूम मध्ये राहत जाऊ.
हे तिला इथं झोपायचं. हा झोप राणी, राणी झोप.
हा ए राणे ए, काय करावं आता हिला?
काय काय नका करू, झोपू द्या आम्हाला. हो बाहेर झोप. हा झोप.
जप बर का, जपून राणे.
हा काय आला?
हा पाय पुरते जावाले.
हा ठेव उशाला ठेव ठेव उशा ठेव.
तुम्ही काय लोड घेतला एवढा?
नाही आज थोडंच आहे, झोप थांब थांब.
तुम्ही जा ना ती झोपण ना.
अगं ऐक ना पण.
झोपू दे, झोप राणी झोप.
अगं नको गं, नको ना.
काय झोप काय?
अगं डॉक्टरने सांगितलंय काळजी घ्या म्हणे तुम्ही, काळजी घ्या म्हणे तिची.
मग मी काळजी घेते ना, मी काय ढकलून देणार आहे का आता खाली?
आ तू का माझा तिचे पाय वर खाली, आता कशी वर गेली ती सांग बरं.
हे काय अशी
कसे तेव्हा तू आ- तेव्हा- यो बाबू, अगं का ते तू कवाडवा करशील?
वाढाव खायचं आता मी आराम आराम. हा हा
अगं अगं का ते तो जर असं केलं ना ती आताच डिलिव्हरी होईल बरं.
हो द्या ना, चांगले ना दवाखान्याचा खर्च वाचन. जा झोपू द्या.
अरे पण तिचे दिवसही बरेल राहणार नाही.
अहो जरा झोपू द्या ना, झोप बरं झोपू द्या.
अं? नाही मी तिकडेच नेतो तुला. नको राणी चाल, राणी चाल.
राणे माया कशी झोपायचंय तुला? राणे राणे कुठं झोपायचं तुला? माया का झोपायचं ना, माया का मुटकं करायचं त्यांच्या झोपायचं त्यांच्या.
काय रे तुला काय सांगेल मी?
ओ अहो आत्ताच लग्न करून आलं, तास झालं लगेच हाणायला लागले काय तुम्ही?
चल मग बायको बा बायको भावाली मग मग तू आहे ना.
आज आयो आणि मी कोण आहे मग? तिला कुठे मारता तुम्ही माझ्यासमोर?
नाही नाही आम्हाला तिकडे आराम करू दे.
नको राणी मार.
बाय मी तुला सुद्धा मारला. हा चाल ग उठ काय,
जा बाबा जा. असं काय काय नो राणीत घसरण डिलिव्हरी व्हायची राणीची तुमच्या इथंच.
हळू पाय टाक जरा. हा जप. नाही नाही हा चल
अवघड आहे बाई. राणी झोपली असती. मला काय करायचं, आरामाचे दिवस आहेत माई.
राणी तू झोप व- वरती, मी झोपतो खाली. हा हा झोप झोप.
बाबूराव येऊ का?
ये ना. काय बाई
काय करते?
काय नाही, ये बायकोला झोप लागायचं होतं.
बायको?
हा
तुमची बायको तर लय जाडी जोडी.
काय झालं, तिच्या माझ्या सारखे भांडणं व्हायचे.
हम्म
मग तिचे भांडणं वाता वाता ना, मग तिला मग सांगितलं दोन तासाच मी बाईक करून आणतो.
बरं ते जाऊ द्या, तुमचं ते चालूच राहतं.
हा काय तो नवरा गावात भेटला जरा.
मानावरा कुठे? गावात?
हा
मला तर रामभाऊ तात्या म्हणले तुमच्या संग गेले ते.
नाही नाही तो फक्त कुठं आलता मंदिरापर्यंत आला आणि मंदिरापर्यंत परत तिकडेच गेला.
हा.
तो कुठे गेला काय माहिती.
अहो काय सांगू तुम्हाला, एवढे हाल चालू आहे घरात, ह्या बाबाला कवडीची किंमत नाही.
काय चाल?
अहो खायचे वांदे झाले घरात पार, काम नाही धंदा नाही काहीच नाही, असा मुर्दा बसवला त्या मुर्द्याचा.
अरे बापरे. म्हणजे मग
काय ग?
बरं आहे का वहिनी?
हा बरे, तू कस काय इकडं?
आले तू मानावऱ्याला गौशीत गौशीत.
म्हणजे ते
नवऱ्याला?
हम्म काच काय हा मा बाप देईल तवाच.
मग तो नवरा काहीच काम धंदा करीत नाही का? नाशे नवरे काला करायचे बाई तो आहे पण हा फुकाट.
हा ना बाई, काय करायचे असे नवरे?
असे नवरे? अहो एकच नवरा करेल मी.
हा? अगं हा म्हणजे असंच काला करायचा.
त्यांना काय म्हणायचे, असे नवरे खायला करायचे बिगर कामाचे.
हा, बरं ते जाऊ द्या मोरू द्या, मा नवरा कुठे ते सांगा.
अ, मी तुला काय सांगितलं, गावापर्यंत होता माझ संग, पण गावातून तो म्हणत मला म्हण बाबराव मी जातो मा उद्योगाला आणि तू जातो उद्योगाला. मग मी आलो मा उद्योगाला निघून.
लोकांच्या नवऱ्याची बी कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागले का आता तुम्ही?
अ- अगं जोडदार होता तो.
घरचे आव घरचं बघा.
बरं ते तुमचं चालूच राहतं, ते जाऊ द्या.
हा.
आपण सारा सकाळचं गेला, आता पर तीन वाजत आले ना, अजून पत्त्या नाही.
मग गणपती बरोबर गेला काय काय बघ.
आ, नाही ना, आम्ही सगळं गाव पायाखाली घातलं ते तुमचं.
आणि एकदा तो नवरा पेताडायला यावर पेतायला काय
काय काय खोटं बोला तर तुम्ही पेता म्हणजे सारं गाव पितं का?
मानावरा नाही पेत दारू बिरू. अ, रामभाऊ तात्या बोलले तुमच्या संगच होता मानावरा.
नाही होता ना गावात होता मा बरोबर, पण नंतर मी मा कामाला आला, तो त्याच्या कामाला गेला.
काहीतरी माझ्या नवरा लय लबाड आहे अगं.
काय
हा ना.
हा
आता इथे काय खोटं बोलून काय रे मला?
आता सांगा ना तिचा नवरा कुठे आहे, खरं खरं सांगा, माहिती असेल तुम्हाला तर. लोकांच्या लेकरांना वळण नका लावू बाय घाण. मी म्हणते तुम्हाला प्यायची सवय ना, मग लोकांच्या लेकरांना काय प्यायची सवय लावता का?
आणि मानावरा सुपारीचं व्यसन नाही पण.
हे बघ अर्चना, तो नवरा आहे ना मोकार दारू पितोय आणि तो म्हणते मा नवरा पित नाही ना, तो पिऊन घेतो, जेव्हा उतरल ना तेव्हा घरी येतोय.
हा का?
हा
पण मग मी कधी आजपर्यंत पाहिले नाही त्यांना व्यसन करताना.
मग कस काय तुला घरी आल्या व्यवस्थित दिसतो ना तो, दिवसभर घर सोडून बाहेर येतो ना, मग तो दिवसभर बाहेरच राहतो दारू पियत, जुगार खेळतो.
हा ते काय
आणि मग
मला तर म्हणे मी कामाला जातो.
मग तुला माहितीच नाही का?
नाही आता मी काय त्यांच्या माग माग येणार आहे का बाबराव?
हा, मग आता तो पायवर कसं तू म्हणते मानावर दारू पित नाही.
नाही ना, पण नाही पितो.
आणि मग आम्ही एकदा तो शाळा गेलता का दोन गेला का ना?
हा मग माहेरून आणलं होते त्या.
हा बरोबर, तो आईने दिलता तुला काय माहिती, त्यालाच वापरल्या होत्या का शाळा तो नवऱ्यानंच.
ते तुम्हाला कसं माहिती? काय मानावऱ्याने शाळा आपल्या यांचा मुडदा बसावला यांचा, यांनी तर मला सांगितलं नाही.
हा आणि मग आणि मग तुला आता काय बारीक बारीक सांगेल का बायकोला?
हम्म, मला वाटलं खरंच चोरी गेला काय, तर शाळेची चोरी लय व्हायची.
नाही, त्यानं फक्त गागाट केला का बा आपल्या बळा येऊ नये म्हणून, का गा शाळा गेल्या शाळा गेल्या असं.
भेटू द्या त्यांना, त्यांचा नेहमी कचुंबर केलं तर काय आता.
बरं मी काय म्हणते बाय, तो असं नवरा कलाच का लागे हा?
आता कुठं मला माहित होते असं निघाल दोड
बरं एक कर, मी तुला दुसरा नवरा पाहून देऊ की व्यवस्थित.
दुसरा ना.
हा
पाच हजार रुपये दे तू मला नको सांगू, तू मला पाच हजार रुपये दे, संपला भाऊ.
काय
मी काय तो
काय
या साडीत बाबा आहे वय? हा खुशाल साड्या घालून हिंडता तुम्ही?
हो हे काय आणि हे काय
हा पोट आलं म्हणून दाखवलं मला ते.
हे एकदम तू
काय?
अगं गरोदर बाई म्हणून आणली माझ्या नवऱ्याने.
अगं तसं नाही, तू तुला म्हणलं होतं संध्याकाळपर्यंत पैसे आणतो काही करून,
हो मग संध्याकाळपर्यंत पैशाना तुम्ही येऊ दे करा, मला म्हटलं वाटलं नव्हतं.
मग तुम्ही पैशासाठी बाया झाले होय भाऊजी?
फक्त संध्याकाळपर्यंतच व्हायचं होतं. हे म्हणलं मला पाच हजार रुपये देतो आणि माझी बदनामी करतो का, माझ्या बायकोला म्हणतो का दुसरं लग्न कर.
ते जाऊ द्या, मला पहिले सांगा तुम्ही इथे ही साडीमध्ये काय करत होते आणि याची बायको झाली होते तुम्ही? ती बी दोन तासाची, तुम्हाला लाज वाटते ते?
अगं अगं तसं नाही, अगं ते अं, ठरलं होतं फक्त.
हा ठरलं होतं काय ठरलं होतं म्हणजे माझं नशीबच फुटलं.
तो तिला तिला वर झोपवलं तर मी खाली झोपलो होतो.
अरे मी आता तो म्हणला, आता ते काय तिला म्हणतो का?
बाबराव
हा
अगं तिला ओढू नको, माझ्या नवऱ्याची बायको आहे ती.
अबा, ब- बायको
घ्या घ्या.
तू तिला ते तू तू तिला कुठं हात लावायची?
हा, मग माझी सवत आहे ना ती.
अबा, नाही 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 तसं काय नाही. ते तू आपलं ठरलं होतं ना, तू तेल आणि मीठ कशाला पीठ मागून आणायची, म्हणून मी ते म्हणलं की पाच हजार रुपये देतो.
माझ्या चौथीत लोक हात लाव बाई, हाय का नाही?
आई अरे सांग ना भाऊ खरं खरं.
बाई माझं ते कपाळच फुटलं, असं झाड माझ्या नशिबात पडलं. मला काय माहिती तुम्हाला हे बी उद्योग आहे म्हणून.
अरे कसले होते काम नव्हते ते पै- पाच
म्हणजे याच कारणाने पोरं आहे ना, माझं नशीब फुटला.
ब- ए पोरं आहे ना.
पोर होत नाही.
नाही नाही होते होते.
ए डॉक्टर जाऊ चेक करूया ना.
तुम्ही राहू द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
तू ग बस, तुझ्यामुळे झाले सगळं, तुझ्यामुळे मला वाटलं झालं. माय पाच हजार रुपये टाक, मला मला घरी जायचं.
बाई किती माय सावतील त्रास देता ना तुम्ही.
अ, वहिनी संपती का भाऊजी म्हणा ना.
का आता साडीतली सोबत
ते आता काढलं सगळं गेलं ना, पैसे दे आणि काय अरे काढलं सगळं गेलं म्हणलं.
सगळं केलं.
हे हे काय खरं खरं सांग काय.
एका बेडरूम मध्ये झोपायला आलते ना.
काय?
हा बेडरूम मध्ये झोपायला आलते.
अहो काय बाबरो, तुम्हाला तेच उद्योग आहे, तुम्ही त्या त्याच्यातले तुम्ही.
अगं नाही काय, मी वर झोपलो होतो आणि ते खाली ते-
आता आम्ही का पाहायला आलो होतो का?
हा तो वर होता, मी खाली होतो का.
आम्ही आमच्या डोळ्यात थोडे पाहिलं.
मी तर तिकडेच होते झोपलेली, मी नाही इकडे आलेच नाही.
आपलं आधी ठरलं.
आणि ही बरं होती बाहेर बायको, आम्ही दोघे एकत्र झोपतो बरं.
हा सवत
काय
हा एकत्र बरं.
सवत होती, सवत सवत
म्हणजे तुम्ही त्या बाईला झोपले?
नाही नाही कुठे झोपलो नाही झोपून दिला.
मी ओढून आणले त्याला, तिला तिला
हा त्याला आहे त्याला म्हणा तुला आता सांगतो नाही नको बदनामी करू आता. आणि ते काय ते खरं खरं सांग.
म्हणून
लय भारी तुझी तर माही सवत ना, लय भारी भांडे अशी ती आणि दोन तर एकच नंबर होती बाई.
काय
पाच हजार
राहू दे राहू दे राहू दे, मी सांभाळते, तू टेन्शन.
काय कशाला थांबायचं वहिनी, बायको आहे ना माहिती.
घर घरच्या एका भांड्याला खाल्लेलं ताट उचलत नाही, लोकांचे भांडे घासले.
अगं अशी चकचक भांडे घाशी ती
पाच हजार
आणि अशी चकाचक धुनत होती. माझी साडी असली क्लिअर खट काढली म्हणजे का नाही, मला सुद्धा नाही आली जमली नाही अगं काढता आली.
काय हा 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 लावली काय हा हा लावली हा.
अगं गरीब
अहो घरच्या भांड्याला हात लावती नाही, लोकांच्या भांडे धुवून राहिले, त्या बाईची साडी धुतली. हा कधी मला म्हणलं का आता डोकं दाबून देतो तुला लय दमली का तू साडी धुवून देतो म्हणलं का ते?
देतो देतो ना डोकं दाबून.
कशाला डोकं दाबी? मी तुमचं नड दाबीन आता जास्त आवाज केला तर.
इकडं कोण दाबितो, इकडं कोण दाबितो?
दुख दुखत असेल ना
ए बाई माया चौथी नको माग.
मग तो मला फसवलं काय?
का
फसवलं का?
माझ्या नवऱ्याला काय फसवलं?
हा का फसवलं तो?
लग्नच का
का फसवलं तो?
लग्न केलं
हा म्हणजे मला सोन्यासारखी बायको असताना हा साडी नेसून गेम केला का माझा तो?
लग्न करून आणलं
तूच नाही लावली मला.
हा तो लाव का बारा बारा तो हा नालाय का?
हा वहिनी यांनी गावच हो, तुम्हाला यांनी साडी नेसाल मला म्हणला माय बायकोला अद्दल घडवायची तेवढं तू दोन तासात ना साडी घाल तुला पाच हजार रुपये
हा? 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 हा?
नाही, पण मला सवत म्हणून आवडल्या तुम्ही.
देतो. अ, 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 वहिनी
भांडे बिंडे सांग.
काय ते तुला वाटत होतं का मी करेल असं म्हणून?
नाही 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 माझा नवरा लय चांगला आहे माझा नवरा, एवढी चांगली सवत घेऊन आलाय, लय चांगले आहेत तुम्ही.
हा लाव का जापा जापा? हा ए? हं?
भांडे घासायला बरं पडतंय जरा.
गोळ्या बिळ्या संपल्यात का तुम?
कोणाच्या तुला देईल गोळ्या.
पाच हजार ठरलं तेवढे द्या.
तुम्हाला लाज नाही वाटली तुम्हाला? आ
हा. क- कसलं ठरलं होतं ते आमचं पाच.
घे एक काम कर, तू चल बाहेर हा, मी पण जाते बाहेर हा. हे दोघं जण करते संसार.
हा, आता तुम्ही करा बापराचा संसार, व्हावं दे तुम्हाला पोरं. येते मी बादशाला.
मला कडून होतील काय येडे झाले का?
मग कसे गेले ते दिवस, कसे गेले ते दिवस?
अगं दिवस पुढे हे या काय हे होती असे.
लाज नाही वाटत अशी उद्योग करायला? बसा करीत बाबरा, माझ्यासाठी दुसरा नवरा पा.
I I तसं नाही, ऐक.
बर मी पाहत तुला नवरा.
बाबूजी, माझ्यासाठी दुसरा बघा.
ए बाबा काय काही हा?
का तुम्ही केल्याला जमत का?
तुला नवरा नवरा येणं उभा आहे काय करायचं तुला?
नाही, तुम्ही केल्याला जमत का? लाज नाही वाटत?
मी नाटक केलं मला तू भांडती मारची ना, म्हणून मी तुला सगळं नाटक केलं. हा मी एवढी ना सोडून तुला काल काय बायको करी दुसरी?
ऐकलं? तू आता बाहेर भेट माझी बात नाही.
ए तू जाय रे वय, तुला सारखी बा पाय खाली चौदा दे वय नीट काय ते बारा बारा दिल लावून नेक बाहेर.
ए पाच हजार दे चल. पाच हजार दे. अहो, वहिनी पाच हजार द्या. काय काय ठरलं होतं?
हा?
काय ठरलं होतं?
काय ठरलं होता? घरी बायको सोन्यासारखी देते सोडून आण. इकडे साड्या देतो पळवतो कोण आहे मागा?
इथं भांडे घासायला राहत असेल तर मी पाच हजार देते मग भांडे घासायला.
काय? अहो घासले ना वहिनी, एवढे भांडे घासले, तुमचं धुणं धुतलं कधी बायकोला असं जेवलं ताट कधी उचललं नाही.
आणि बा बायको जाऊ झोपायला मग हा मी झोपत आम्ही दोघी.
मग आता वहिनी कसं नाराज करणार?
हा? अरे वा.
काय
बर नाही म्हणजे ते म्हणत होते
हा? पहिला नाही घेऊ वाराच्या बाहेर.
तू भेट ना, तू तू चल, तू मला फक्त बाहेर
हा
मी कुठं चाल?
हा?
अगं घरी चल ना.
मी इथंच राहते बाबराज, मी करते बाबरा संसार, तुम्ही जा.
अगं नको ते, अगं लई.
नको बाई बाई ए बाई नको ग नको.
करते बाबरा संसार.
अ-
ए बाई ए बाई नको ग.
बरं झालं बाबा.
मला मला ही एकच लई जड झाली, तू कुठं बा परपंच करते?
अहो मानावर चालत मग मी का बरं नको?
नाही नको ग बाई, तू मा पुरीवाणी नको नको.
चला घरी. परत अशी जर उद्योग केला ना पहा मग आता मा बापाकडून पैसे मागून घेते, मग तुम्हाला सांगते मी.
राहून दिली असती सवत मला तर.
का काय करायचं आपल्याला चौथीची? कोणते काम पडले आपल्याला?
बाई हाय तो नवरा सामा कुठं सावती करीत.
हा?
तू ना गावात भेट, तू काय असं बघतो मी आता माझी
राहायचंय.
ए तुला सांगितलं एकदा जाय म्हणून, तुला सारखी मा पायाखाली चौदा ते रोज.
बदनामी करतो का? ए, तू भेट, तू गावात भेट मग तू बघ चल मी तू तू फक्त गावात भेट मग.
चल नेट ने नेट म्हटलं ना. हा नेट.
मला वाटलं राहायला चालते काय माघारी. झालं का?
<laughs> अगे काय राहते का ते या गोष्टी?
झालं बागलं का? अहो मला माहितीये तुम्हाला कोण देत नाही. वा काम बी बघा बसायला नवीन नवरा आहे काय?
बस ना आता का आता कोण
बरे साडी कोणाची होती?
आता तुला काय करायचंय?
आता काय करायचंय म्हणल्यावर कसं विचारलं तुम्ही? साडी कुणाची होती ते सांगा.
अगं साडे ते आठ ठेकीची होती
आता ही ठकी कोण?
आणि आपल्या हापशा जवळची.
अहो, तुमचा जवळ
ए, ए, तू आईला ए, ए मासाडी हा?
लाज नाही वाटत का? हा? जा देऊन या तिला.
अरे राहू दे, दोन चोन द्यावं लागेल. धर दोन चोन दे आता.